सर हे घ्या.
सर सर आडवा करा सर, आडवा. हा राईट, सगळे आले पाहिजे.
आम्हाला नोकरी द्या, विद्यार्थ्यांना मुलांना शिक्षण द्या.
आम्हाला
आम्हाला नोकरी द्या, आम्हाला नोकरी द्या, आम्हाला नोकरी द्या, आम्हाला नोकरी द्या, सेकंड फेज सेकंड फेज
मुलांना शिक्षक द्या. मुलांना शिक्षक द्या. मुलांना शिक्षक द्या. मुलांना शिक्षक द्या. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
परत द्या.
मुलांना आम्हाला मुलांना शिक्षक द्या.
नोकरी,
मुलांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या. मुलांना शिक्षक द्या.
चालू द्या, कंटिन्यू.
मुलांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या.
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 या इथे या आता.
या इथंच घ्या ना, याच्यात घ्या की सर, इथं घ्या ना.
वरच घेऊ चला.
नाही इथं पत्रकाराचं साहित्य राहते ना बूमचं. आपला अभियोग्यता धारकाचं चॅनल आहे, आपला माणूस पुढे गेला पाहिजे. जास्तीत जास्त शेअर करा.
आमच्या गावचीच माणसं आहेत.
हो सर, होईल का सेकंड फेजला तुमचं?
हा नाही, एकशे तीन आहेत.
होते मग, होते होते होते.
हा उगा असंच म्हणून तुम्ही पोरायला असे इथं लावून ठेवल्या.
अहो
नाहीतर काय, एक मार्काने खाली आले, एकशे अकरा एकशे दहा आले.
आम्ही इथं आम्ही
नाही नाही, पण सातशे जागेत मेरिट किती खाली आलं?
हा
तुम्ही सुज्ञ माणसा, आले की नाही?
आम्ही आम्ही सर दिलेले आश्वासन
आणि सेकंड फेजला गर्दा सगळा मागवलेला समोर.
बरोबर.
आता जे मेरिट आहे ना, हे हे पुस्तक आहे जिल्हा परिषद.
आज क्रॉस थांबा.
जिल्हा परिषद
प्रत्येक जिल्ह्यामधून प्रतिनिधी द्या मला, प्रत्येकाला रोजगार देतो, ज्याला ज्याला नोकरी लागली नाही त्याला. बाकी या असं या मागे संपूर्ण फ्रेम मध्ये बरोबर.
हे जिल्हा परिषद द्या ना.
हो तुम्ही सर्व मागे या. हो
सर या ना. अहो या, असं कसं या, असं कसं सर?
हो या हो पाटील साहेब,
आडवं धरा
पकडता का
धरा.
तुम्ही द्या ना आधी.
अहो द्या ना, काय त्याला.
कोणी आपलंच नेतृत्व करणार नाही.
हा बरोबर आहे.
सर? इकडे पहा कांबळे सर.
हा सर, हा हा सर,
आज जिल्हा परिषद नांदेड येथे शिक्षक भरतीच्या संदर्भात निवेदन दिलेले आहात, तर काय मागणी आहे?
प्रामुख्याने शिक्षक भरती प्रक्रियेत माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी दोन टप्प्यामध्ये तीस हजार व वीस हजार अनुक्रमे अशी शिक्षक भरती करण्याचे आश्वासित केले होते. परंतु पहिल्या फेजमध्येच केवळ अकरा ते बारा हजार पदे भरण्यात आली आणि दुसऱ्या फेजची जी वीस हजार होती तीही अजून अद्यापपर्यंत अनकम्प्लीट आहे. म्हणजे एकंदरीत आमचं पहिल्या टप्प्यात जी त्यांनी आश्वासन दिले होतं तीस हजारांचं, तीच पूर्ण करावी आणि या माध्यमातून या उमेदवारांना न्याय द्यावा. त्याच धर्तीवर जे पहिल्या फेजमध्ये दहा टक्के पदकपात असेल, रिक्त अपात्र गैरहजर असेल व खा जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाचे जे रोस्टर अनकम्प्लीट होते ते पूर्णत्वास नेऊन व खाजगी शैक्षणिक संस्थांना जाहिरातीसाठी टॅब उपलब्ध उपलब्ध करून देऊन अशा पद्धतीने किमान पंधरा हजार पदांची आचारसंहिता पूर्व कालावधीत भरती प्रक्रिया करून या संबंधित राज्यातील सर्व गुणवत्तापूर्ण अभियोग्यताधारकांना न्याय देण्यात यावा या मागणीसाठी राज्यभर निवेदन मोहीम राबविण्यात आली आहे. त्याचाच भाग म्हणून आज नांदेडमध्ये हे सर्व अभियोग्यताधारक जमले.
या पत्रकार बंधू या.
असे बरं.
हा, नाही नाही चालते, चालते. हां सांगा काय बोलायचं सांगा.
सर, गेल्या दोन हजार बावीसपासून महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती आहे, जगातली एकमेव शिक्षक भरती असं जे आणखी कंप्लीट झालेली नाही. आज जिल्हा परिषदमध्ये आज निवेदन दिलेलं आहे, तर काय मागण्या?
माझ्या प्रश्नाचं उत्तर जवळपास तुम्ही पूर्ण दिलेलं आहे. कारण आशिया खंडातली, आपण जगातली म्हटलं तर आशिया खंड आणि जगात जर विचार केला तर यू पी एस सी ही सगळ्यात अवघड परीक्षा असते. मात्र शिक्षक भरती त्याहीपेक्षा भयंकर मायाजाळ असल्याचं माझ्या लक्षात येते आणि आपल्या पण लक्षात आलं असेल. कारण अशा या परीक्षा आहेत ज्याच्या जाहिराती अगोदर येत नाही, तर परीक्षा घेतल्या जातात. या परीक्षेमध्ये उमेदवार शिक्षक म्हणून परीक्षा देतो, अर्ज प्रक्रिया फॉर्म भरतो, हजार हजार दोनदा तीनदा भरलेला, मात्र त्यांच्या विषयाचे या परीक्षेमध्ये जागा आहेत की नाही हे सुद्धा माहिती नसते त्यांना. फॉर एक्झाम्पल सांगायचं म्हटलं ते नऊ ते बाराचा विषय आहे, त्याच्यामध्ये सहकार किंवा इकॉनॉमिक्सच्या जागा आहेतच की नाही अशी कल्पना नसताना सुद्धा यांच्याकडनं हजारो जागा त्या ठिकाणी अर्ज भरले गेले आणि अर्जापोटी परीक्षा परिषदेला बारा कोटी रुपयाचा त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. तर तुम्ही सांगितल्या पद्धतीनं ही व्यवस्था बदलली पाहिजे. येणाऱ्या काळात जेव्हा कधी अशा परीक्षा होतील तेव्हा जाहिराती अगोदर आल्या पाहिजे, कारण जाहिराती नंतर येतात त्याच्यामध्ये अनंत अशी कायदेशीर बाबी पडताळली जात नसतात आणि कुठेतरी कोणाच्या प्रवर्गावर अन्याय होतो आणि त्याला कायद्याची पळवाट लागते आणि कोर्टाकडे प्रकरणं जातात आणि कोर्टाच्या या विविध कारणामुळं स्टे येते. आता जसं पेसाची भरती बघतोय आपण, गेल्या अनेक दिवसापासून रखडलेली आहे, तशी शिक्षक भरतीवर सुद्धा अनेक वेदना आले कोर्टाचे, कारण विसंगत अशा मागण्या समोर येतात आणि असं हे जे काही शिक्षक भरतीचं भिजतं घोंगडं आहे ते भिजतच राहते आणि रेंगाळत राहते. म्हणून माझी एक हीच कल्पना आहे, एक कल्पना आहे, एक मानस आहे की अगोदर जाहिराती याव्यात, जेणेकरून सगळ्या प्रवर्गाला, सगळ्या विषयाला, सगळ्या माध्यमाला, सगळ्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये स्थान मिळेल, न्याय मिळेल आणि शिक्षक भरती ही लवकरात लवकर होण्यासाठी मदत होईल. आता एक ता ताजं उदाहरण घ्यायचं म्हणलं नांदेड जिल्हा परिषदचं, या ठिकाणी शिक्षक भरती होऊन सुद्धा सत्तर टक्के जी काही पदभरती झाली त्याच्यामध्ये या ठिकाणी भरती होऊन सुद्धा जुन्या संच मान्यतेमध्ये तेवीस चोवीसची जी काही संच मान्यता आहे त्याच्यामध्ये सध्याच्या स्थितीला सहाशे पेक्षा अधिक फक्त नांदेड जिल्हा परिषदमध्ये जागा रिक्त आहेत. जर पूर्ण राज्याचा विचार केला तर हा रिक्त पदाचा आकडा किती जाईल तुम्ही विचार करू शकत नाही. अपात्र, गैरहजर आणि खाजगी संस्थांचा जर विचार केला तर जवळपास आम्ही आता पंधरा हजार पदभरतीची जाहिरात आचारसंहितेच्या अगोदर द्या म्हणतो, पण विचार केला तर ही आकडा आकडेवारी शिक्षक भरतीच्या जाहिरातीची आचारसंहितेच्या अगोदर जर पूर्ण देण्याचा विचार केला, सरकारनं जर मानस केलं, नको त्या योजनेवर खर्च न करता शिक्षक भरतीवर जर खर्च केला तर ही जाहिरात जवळपास पंचवीस हजारच्या आसपास येऊ शकते, एवढं सांगेल तुम्हाला, जेणेकरून विद्यार्थ्यांना या ठिकाणी शैक्षणिक नुकसान सुद्धा होणार नाही आणि गुणवंत अभियोग्यताधारकाला न्याय सुद्धा मिळेल, पालकांना शिक्षक सुद्धा मिळतील.
ठीक सर, तुम्ही दोन मिनिट, एक मिनिट घ्या.
धन्यवाद.
सध्या खाजगी संस्था चालक टेटमधून भरती होऊन सुद्धा उमेदवारांकडे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक डोनेशनची मागणी करत आहे अप्रत्यक्षरित्या, तर यावर काय सांगता?
याबाबत शालेय शिक्षण विभागाने S O P standard operating process ह्या संदर्भात सुधारित नियमावली तयार केली, परंतु याबाबत प्रत्यक्ष अंमलबजावणी प्रभावीपणे न झाल्याने त्या उमेदवारांना तोच मागील काळात जे दोन हजार सतरापासून जी परिस्थिती होती आर्थिक बाबतीत संस्थाचालकांकडून जे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून उमेदवार आले होते त्यांची लूट करण्यात येत होती, तोच कित्ता आताही गिरवण्यात येतोय. ते कुठेतरी लगाम घेतला पाहिजे आणि S O P standard operating प्रोसेसच्या माध्यमातून प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन खरंच पारदर्शकपणे खाजगी शैक्षणिक संस्थांवरील पदभरती प्रक्रिया राबविली गेली पाहिजे.
कोणी आहे त्यांना डिमांड केली होती का?
घ्या ना मागून सर, बोला ना तुम्ही पण बोला. हो बोला,
एक मिनिट,
उनको बुलाओ ना सर, उर्दू माध्यम से.
उर्दू माध्यम को बुलाओ ना,
फक्त इकडे बघा, फक्त एका मिनिटाच्या आत मत मांडा. हा बोला.
अ, का मला संस्था आलेले होते, पण अ, जशी अ, शिक्षण आयुक्त कार्यालयाचे S C P S O P मांडलेली होती, पण अ, ते जे मला आढळून आलेलं नाही. एस ओ पीनुसार तिथं सिलेक्शन कोणाचंही झालेलं नाही. आता अभियोग्यताधारकला प्रत्येक अभियोग्यताधारक खाजगी संस्थेमध्ये दहा दहा संस्थे आलेले आहेत, पण प्रत्येक ठिकाणी जाऊन अभियोग्यताधारकला की बाबा आपलं कुठंतरी होईल असं झालंच नाही. समजा तिथं कुठंच नाही झालं. मध्ये काय चालू आहे, पोटात काय काहीच कळणार चाललंय, ओटावर एक आहे, पोटात एक आहे, काहीच कोणाचं काही कळणार चाललंय. संस्थेवर तर असं वाटते बा.
बरं, तुम्हाला ज्या ठिकाणी कॉल आला होता त्या ठिकाणी किती मागणी केली होती डिमांड?
हां, पैशाची मागणी झ- प्रत्येक ठिकाणी व्हायली, म्हणजे असं आपल्याला काही कळणार चाललं की बाबा कोणता तरी कॅन्डिडेट, एक कॅन्डिडेट भेटायला त्यांना बरोबर व्हायली आणि रोस्टर इकडं तिकडं फिरून आले, रोस्टर फिरून अं, ते एक व्हायला कोणत्या याच्यामध्ये.
सर तुमची एक घ्या मुद्दा, तो डबल डबल विद्यार्थी फिरले, हा मुद्दा
नाही नाही.
आणि उर्दू माध्यमचे मुली
घ्या. हा उर्दू माध्यमचा सर, एकच आलेला विद्यार्थी पुन्हा पुन्हा फिरतोय, हा एक प्रश्न
कुठे आहे?
हां.
विचारा, जेणेकरून जागा रिक्तच होत नाही, तोच प्रत्येक ठिकाणी संधी मिळते.
एका विद्यार्थ्याला परत त्याच
पाटील सर बोला,
मॅडम आजी
म्हणजे संगीत खुर्चीचा खेळ झाला
आता
हा
एकंदरीत आगा खूप.
सर, एक मिनिट बोलू का मी?
खो खो पद्धत. हा बोला ना, तुम्ही बोला ना.
आपण मागं थांबू दादा, समोर या.
समोर समोर इथेच
हो या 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 बोला बोला.
डबल डबल फिरणार
आपला नंतर करू, आधी उर्दूचा घेऊ.
डबलचा विचार.
इथे या.